मुंबई नंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये इचलकरजे मीरा जयसिंगपूर आणि त्यानंतर नंबर लागतो सांगलीचा मला वाटतंय महाराष्ट्रात मुंबई नंतर सांगली हे गुन्हेगारी क्षेत्राला क्राईम रेट हा महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबर क्राईम रेट हा सांगलीचा आहे गुन्हेगारी रोखण्याचं काम हे पोलीस दलांचं असते एखादा गुन्हा घडला त्या ठिकाणी जाणे त्याची पार्श्वभूमी बघणे आणि गुन्हा कशासाठी घडला आहे त्याचा सफल अभ्यास करून समुपदेशन करणे हे पोलिसांचं काम आहे जेणेकरून भविष्यकाळामध्ये अजून कुठे गुन्हे घडू नये किंवा जे गुन्हे घडलेले आहेत याच्या आधी त्याच्यानंतर एकमेकाचा बदला घेण्याचं एकमेकाचा खुन्नस करण्याचं काम या त्या त्या भागामध्ये चालू असता येईल परंतु पोलिसांनी ह्याचा कुठलाही अभ्यास न करता किंवा झालेल्या गुन्हेगारांना एकत्र न करता त्यांना समज न करता खून का बदला खून यामुळे ह्या सांगलीतील परिस्थिती एवढी भयानक झालेली आहे की वर्षाला अकरा महिन्याला एकोणसाठ मुडदे पाडले गेलेले आहेत एखाद्या जत्रेला यात्रेला एवढी बोकडं कापली जात नाही तेवढं सांगली ह्या ह्याच्यामध्ये सांगलीमध्ये सांगली शहरात व जिल्ह्यात एकोणसाठ खून वर्षाला होतात हे सर्व जबाबदारी सर्व जबाबदारी ही पोलिसांची आहे आत्ता सांगलीमध्ये दोन दलित महासंघाचा अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा मर्डर झाला आणि मर्डर करायला आलेल्या आले, लोकांनीच आले, आले, त्या तिथल्या येणाऱ्या लोकांनाच त्या त्या आठ जणांची लोक होती त्या लोक मारला की ह्या लोकांनी ज्याला मारला म्हणजे एवढी गुन्हेगाराची दहशत म्हणजे एवढी प्रचंड भयानक वाढले की ह्या पोलिसांचा कुठलाही दबाव नाही पोलिसांनी ज्या भागामध्ये ज्या भागातला फाळकूट दादा गुन्हेगार आहे किंवा मर्डर केसमध्ये अडकलेला गुन्हेगार आहे त्याला त्या भागातून गाडवावरून त्याची धिंड काढावी जेणेकरून भविष्य काळामध्ये अनेक असे फाळकूट गुन्हेगार तयार होणार नाही कारण ज्या वेळेला तुमचा पोलिसांचा वचन कमी होतो कारण कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची काम ही पोलिसांची असते आणि पोलिसांनी जर काही मला आता कळते की काही जे गाजा तस्कर असतील किंवा ड्रग तस्कर असतील याच्यामध्ये पोलिसांची पार्टनरशिप आहे तशी पा काही पोलिसांची नावे समोर आलेले आहेत तर हे पोलीस जेलमधील काही कैद्यांना गांजे ज्या पोढ्या सप्लाय करतात इतक्यापर्यंत ह्या पोलिसांचं धाडच गेले म्हणजे सरकार तुम्हाला पगार घेतं परंतु दुसऱ्याच्या किशातून पैसे कसं काढावं हे पोलिसांचं काम पोलिसांचं काम काय कायदा सुविस्था राखणे आणि ज्या भागामध्ये गुन्हेगार घडतात त्याला वर्चस्वाला वचक बसवणे ह्या पोलिसांचं काम असते परंतु या सांगलीतील पोलीस कुठलंही कायदा सुव्यवस्था पाळत नाही किंवा त्यांना स्वतःला कुठली भीती नाही किंवा त्यांचे वरिष्ठ त्यांना काय मिळत नाहीत माझं म्हणणं एवढंच आहे की या सांगली जिल्ह्यातील शहरातील जर गुन्हेगारी रोखायचे असेल तर झालेल्या गुन्हेगार जे आहेत त्या त्या भागातून त्याची गाडावरून धेंड काढणे आणि त्यानंतर वचक बसणे हे पोलिसांनी शोधून काढून त्यांचे प्रयत्न केले पाहिजे अशी माझी विनंती आहे धन्यवाद